केवळ सतरा सेकंदात कुबेर मुद्रा करेल तुमची इच्छापूर्ती, जाणून घ्या योग्य विधी. योगमुद्रांच्या बाबत आपण अनेक गोष्टी ऐकल्या असतील. योगाभ्यास करतानाही त्याचा उपयोग होतो. त्याबरोबरच मानसिक ताकद वाढवण्यासाठी कुबेर मुद्रा कशी वापरायची ते जाणून घेऊ. कुबेर स्वामी ही भौतिक सुखाची देवता. विशेषतः संसारी मनुष्याला याच सुखाची तीव्र इच्छा असते. भौतिक सुखाची प्राप्ती व्हावी आणि सुखासीन आयुष्य जगता यावे यासाठी मनुष्य जन्मभर मेहनत करतो. सद्यस्थितीत मनी मेकिंग अर्थात पैसे कमवण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध झाले आहे. तरी देखील सगळ्यांच्याच प्रयत्नांना यश येतेच असे नाही. अशा वेळी अन्य पर्यायांची मदत घ्यावी लागते. अशातच योगाभ्यासात मनाची तीव्र इच्छा, जिला आपण will power असेही म्हणतो, ती वाढवण्यासाठी कुबेर मुद्रा रोज करा असे सुचवले आहे. त्यासाठी काळ, वेळ, स्थळाचे बंधन नाही. हवी ती फक्त तुमची सतरा सेकंद. एक. कुबेर मुद्रा करण्यासाठी दोन्ही हाताची पहिली तीन बोटं घट्ट बंद करा. दोन. सतरा सेकंद ही मुद्रा तशीच ठेवा आणि पूर्ण लक्ष श्वासांवर देऊन सतरा सेकंदभर आपल्या इप्सित मनोकामनेबद्दलच बोला. तीन. या सतरा सेकंदात तुमचे मन इतरत्र भरकटता कामा नये. चार. त्यासाठी मन शांत असेल अशीच वेळ निवडा. पाच. हा उपाय दिवसातून फार तर दोनदा करा, त्यापेक्षा जास्त नाही. सहा. हा उपाय सलग सतरा दिवस केल्याने आपल्याला इच्छेशी संबंधित सकारात्मक घटना घडताना दिसतात. सात. कुबेर मुद्रा करताना तन मन एकाग्र झाले की आपल्या इच्छेची तीव्रता आपल्या मेंदूपर्यंत पोहोचते आणि त्या दृष्टीने सकारात्मक बदल दिसू लागतात. आठ. परिणामी इच्छापूर्तीच्या दिशेने वाटचाल सुरू होत तुमचे सुख पैशात असो, आरोग्यात असो, नाहीतर अध्यात्मात असो, जी इच्छा प्रबळ मनाने व्यक्त कराल ती नक्की पूर्ण होईल.
व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा उद्याला भेटूया एका नवीन व्हिडिओसह. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.